नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं IT cha Shetkari या युट्यूब चॅनलमध्ये. तर कृषी महोत्सव निमित्ताने आज आपण आलो आहोत सुदर्शन जीवामृत सिस्टम या स्टॉलकडे. तर या दादांनी अतिशय उत्कृष्टपणे एक जीवामृत बनवण्यासाठी एक सिस्टम तयार केलेली आहे. तर आपण काय करत होतो, जीवामृत बनवायला आपल्याला 8 ते 10 दिवस वेळ लागत होता. तर त्यामध्ये आपला टाइम जात होता, आपल्याला एफर्ट्स जास्त लागत होते, आपल्याला त्यामध्ये एफर्ट्स पुट करावे लागत होते आणि मेन म्हणजे हॅरेसमेंट व्हायची शेतकऱ्याची. तर या दादांनी एक नवीन संकल्पना आणली, एक नवीन सिस्टम तयार केली की त्यामध्ये कमी वेळेत दिवसाला 200 ते 250 लिटर जीवामृत ते तयार करतात. तर आपण या दादांकडनं जाणून घेऊया की ती कशी इम्प्लिमेंट केली जाते, त्यात काय काय सिस्टम आहे ते इन डीप आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
आतापर्यंत जीवामृत आणि जैविक शेतीकडे आपला शेतकरी हा वळण्याआधी विचार करायचा की आपल्याला हॅरेसमेंट होती, खूप त्रास व्हायचा. जे जीवामृत बनावं लागायचं ते गाळावं लागायचं, त्याला 7-8 दिवस थांबावं लागायचं, आपल्या शेतकऱ्याचे त्यामध्ये हॅरेसमेंट व्हायची, हाल व्हायची. त्याच्यामुळे आपला शेतकरी जैविकतेकडे आणि ऑर्गॅनिक फार्मिंगकडे वळत नव्हता. पण आता सुदर्शन जीवामृत मार्फत एक शेतीला नवीन वरदान म्हणून आपण ही ऍडव्हान्स सुदर्शनची जीवामृत ट्यूब आपल्या भारतीय ग्राहकांसाठी आणली आहे. आणि या ट्यूब मार्फत आपण रोज 150 लिटर, 200 लिटर, 250 लिटर, 300 लिटर, 400 लिटर ट्यूबच्या साईजनुसार आपण जीवामृत बनवू शकतो. आणि नो हॅरेसमेंट, एक संजीवनी म्हणून आपलं जीवामृत ही शेतकऱ्यांसाठी, फळबागांसाठी, ऊस शेतीसाठी, भाजीपाल्यासाठी या ठिकाणी काम करतं. आणि ते बनवण्यासाठी सगळ्यात सोपी पद्धत म्हणून आज सुदर्शन जीवामृत सिस्टीम आपल्या ग्राहकांसमोर, शेतकऱ्यांसमोर येते. आणि या ट्यूब मार्फत आपण म्हणजे लिक्विड फ्रेम मध्ये याच्यात फर्मेंटेशन होतं, तर बॅक्टेरिया असतो, तो बॅक्टेरिया फर्मेंटेशन करून बाहेर डायरेक्ट लिक्विड पाठवतो. याच्यात सुरुवातीला 45 दिवस आपल्याला थांबावं लागतं. 20 बॅरल, समजा 25 फुटाचं जर प्रमाण बघितलं 25 फुटी ट्यूबचं, तर त्याच्यात 20 बॅरल जीवामृतच्या कंटेनचे फिल केले की 45 दिवस थांबल्यावर 46व्या दिवसापासून आपण दिवसाआड किंवा रोज या ठिकाणी 250 लिटर जीवामृत काढू शकतो.
अच्छा,
तर आपल्या शेतकऱ्यांना एक वरदान म्हणून ही ट्यूब समोर येते आणि प्रत्येक शेतकऱ्यांनी ही ट्यूब बसवून अधिक अधिक उत्पन्नाचा फायदा आणि आपल्या शेतीचा सेंद्रिय कर्ब वाढवून घ्यावा ही आम्ही शेतकऱ्यांना एक विनंती करतो. आणि जैविक शेतीला एक प्रोत्साहन देण्यासाठी भारतीय ग्राहकांना हा उपक्रम आपण देतोय.
तर दादा, हे ज्या ट्यूब्स जर एखाद्या शेतकऱ्याला आपल्या चॅनल मार्फत खरेदी करायच्या असेल तर त्यामध्ये तुमचा नंबर आणि तुमचा जो ऍड्रेस आहे ऑफिशियल तो सांगू शकता का?
आम्ही महाराष्ट्र अहिल्यानगर श्रीरामपूरला आपलं ऑफिस आहे.
बरोबर.
आपला नंबर आहे 7350889497. तर आपण पूर्ण भारतात आपली सेवा देतो. कुरिअरद्वारे ऑनलाईन जरी इन्क्वायरी आली तर कुरिअरद्वारे घरपोच सेवा ही आपल्या संपूर्ण शेतकऱ्यांना, प्रगतशील शेतकऱ्यांना, ग्राहकांना या ठिकाणी पोहोचते. आणि मोठ्या मोठ्या कृषी सहकारी साखर कारखान्यांना देखील आपण ऊसाच्या टनेज वाढवण्यासाठी या ट्यूबा दिल्या आहेत आणि भरपूर प्रमाणात आपला या ठिकाणी सेल पण आहे.
तर अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनो, <clears throat> जे ऑर्गॅनिक फार्मिंग मध्ये आपण म्हणतो की स्लरी, जे जैविक घटक आहे, जे बॅक्टेरिया वाढवण्याचं काम करतात, तर हे जे प्रोडक्ट आहे स्लरी बनवण्यासाठी कमी वेळेत तुम्ही जास्त स्लरी बनवू शकता. ज्यांचं क्षेत्र जास्त आहे त्या शेतकऱ्यांनी हे प्रेफर करावं, जेणेकरून आपण जास्त शेतीसाठी आपण कमी वेळेत कव्हर करू शकतो. स्लरी जास्त झाल्या शेतीला आपल्या तरी त्याचं बॅड इम्पॅक्ट काही होत नाही. हे जैविक आहे जे किती प्रमाणात होत.
ती टेक्निक अशी असते की त्याच्यात 20 ड्रम स्टोअर केल्यानंतर ती एक सायकल चालू होती, म्हणजे इम्पॅक्ट हा तेवढाच, फक्त हॅरेसमेंट फ्री आपण याला म्हणू शकतो.
बरोबर, करेक्ट, कमी वेळेत,
आणि 200 लिटर जीवामृत म्हणजे एक टेलर शेणखतची ती बराबरी करतं आणि सेंद्रिय कर्ब वाढवण्यात एक वरदान म्हणून हे शेतकऱ्यांसमोर आपल्या समोर येत आहे.
करेक्ट करेक्ट. हे स्लरी म्हणजे आपण असं म्हणू शकतो मित्रांनो, एक टेलर शेणखत जर घ्यायचा, आज कुठेही मार्केटमध्ये जा, तुम्हाला एक टेलर शेणखत खरेदी 4000, ते वाहतूक वगैरे, लेबर वगैरे 2-1 हजार म्हणजे 6000 पर्यंत जातं मित्रांनो. आपण घरच्या घरी एक टेलर शेणखताची बराबरी आपण या 200 लिटर स्लरी मधनं करू शकतो मित्रांनो. छान कन्सेप्ट आहे. या दादांनी अतिशय तरुण युवा पिढीसाठी एक आदर्श निर्माण केलेला आहे की तरुणांनी शेतीकडे का बघावे, जो की माझ्या चॅनलच्या माध्यमातून कायम सांगणार आहे, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदला तरुणांना. जे काही सांगण्याचं आहे, शेती करताना लाज बाळगू नका कुठल्याही प्रकारचं. आपण शेतकऱ्याचे मुलं आहोत, शेतकऱ्याच्या पोरांनी कायम असं पुढे येऊन काहीतरी इनोव्हेटिव्ह करावं, जे की आज मी चॅनलच्या माध्यमातून पहिल्या दिवसापासून हेच सांगत आलो की तरुण वर्गाने शेतीकडे वळावं, काहीतरी नवीन इनोव्हेटिव्ह करावं, जेणेकरून आपल्याला एक स्वतःची ओळख तयार होईल, स्वतःचं अस्तित्व तयार होईल समाजामध्ये. तर या दादांनी अतिशय उत्कृष्टपणे एक मनाला लागून जाणारी गोष्ट बनवलेली आहे मित्रांनो. तर खरंच हे थँकफुल आहे या दादांना, करिअरसाठी बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. तर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching.